श्री स्वामी समर्थ. कामाच्या व्यापात किंवा धावपळीत आयुष्यात आपल्याला वर्षभर नियमितपणे गुरूंची सेवा, पारायण किंवा नामस्मरण करणे शक्य होत नाही. मग अशा वेळी आपल्या हातून वर्षभराची सेवा कशी घडणार? शास्त्र सांगतं की वर्षातून असा एक दिवस येतो ज्या दिवशी केलेली छोटीशी सेवा ही वर्षभराच्या सेवे इतके पुण्य देऊन जाते. तो दिवस म्हणजे गुरुप्रतिपदा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आजच्या एका दिवशी आपण असे काय करावे ज्यामुळे आपल्याला पूर्ण वर्षाचे समाधान मिळेल. स्वामी समर्थ हे साक्षात दत्तात्रय स्वरूप आहेत. गुरुप्रतिपदेचा हा दिवस गुरुतत्वाचा उत्सव असतो. स्वामी नेहमी म्हणतात, आळशी माणसांचे तोंड पाहू नका, पण त्याचबरोबर ते आपल्या भक्तांच्या असमर्थतेचीही जाणीव ठेवतात. ज्यांना वर्षभर काही जमलं नाही त्यांच्यासाठी स्वामींनी गुरुप्रतिपदेच्या रूपाने ही एक संधीच ठेवली आहे. आज श्री स्वामी समर्थ मंत्राचा जमेल तितका जप करा. अर्थ, श्री म्हणजे शक्ती, स्वामी म्हणजे जगाचा मालक आणि समर्थ म्हणजे जो सर्व काही करण्यास सक्षम आहे. म्हणजेच हे सर्व शक्तिमान स्वामी, मी तुला शरण आहे. तीस सेकंद लागतील कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला. का ते सांगायची गरज नाही, कारण स्वामींच्या निस्वार्थ सेवेचा चमत्कार सर्वांनाच माहीत आहे. आजच्या दिवशी घरातल्या घरात तुम्ही या सोप्या पण प्रभावी सेवा करू शकता. एक, स्वामी समर्थ मंत्राचा संकल्प. आजच्या दिवशी श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या किमान अकरा ते एकवीस माळा जप करा. जर माळा नसेल तर किमान पंधरा ते वीस मिनिटे डोळे मिटून या आणि नामस्मरणात मग्न व्हा. हा जप तुमच्या वर्षभराच्या स्मृतीची भरपाई करतो. दोन, तारक मंत्रांचे पठण. आज स्वामींचा तारक मंत्र नऊ वेळा श्रद्धेने वाचा आणि ऐका. हा मंत्र स्वामींशी जोडण्याचा सर्वात वेगवान मार्ग आहे. तीन, अक्कलकोट स्वामी चरित्र सारामृत. जर पूर्ण चरित्र वाचायला वेळ नसेल तर आजच्या दिवशी चरित्र सारामृताचा अकरावा आणि एकविसावा अध्याय आवर्जून वाचा. तीन, दीपादान आणि नैवेद्य. आज संध्याकाळी स्वामींच्या फोटो समोर किंवा मठात जाऊन शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि स्वामींना आवडणारा पिठलं भाकरी आणि एखादा गोड प्रभात पदार्थ प्रेमाने अर्पण करा. स्वामींना बाह्य उपचारांपेक्षा अंतर्मनातील भक्ती जास्त आवडते. स्वामी, मला वर्षभर तुमची आठवण ठेवता आली नाही, पण आज मी पूर्णपणे तुमचा आहे. हा एक भाव देखील त्यांना पुरेसा आहे. तुमची हे एक दिवसाची शरणागती तुमच्या आयुष्यात स्वामींची कृपा वर्षभर टिकवून ठेवेल.
स्वामी भक्तांनो, सेवा करण्यापूर्वी आपल्याला या दिवसाचे महत्त्व माहीत असणे आवश्यक आहे. गुरुप्रतिपदेबद्दलच्या या तीन गोष्टी प्रत्येक भक्ताने लक्षात ठेवल्या पाहिजेत. गुरुतत्वाचा सर्वात मोठा दिवस. भारतीय संस्कृतीत प्रतिपदा ही सुरुवातीचे प्रतीक असते. गुरुप्रतिपदा हा दिवस म्हणजे गुरुतत्व पृथ्वीवर सर्वात जास्त सक्रिय असण्याचा काळ. हा दिवस ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्हींची एकत्रित शक्ती दत्त स्वरूप गुरूंच्या माध्यमातून आपल्याला आशीर्वाद देत असते. गाणगापूर क्षेत्रात महत्व. याच दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे आपली निर्गुण पादुका स्थापन केल्या आणि ते भक्तांच्या कल्याणासाठी गुप्त झाले. स्वामी समर्थ हे नृसिंह स्वामींचेच अवतार मानले जातात. त्यामुळे स्वामी भक्तांसाठी हा दिवस गुरुभेटीचा दिवस ठरतो. संकल्पाची सिद्धी. वर्षभरात इतर दिवशी केलेल्या सेवेपेक्षा आजच्या दिवशी केलेल्या एका माळेच्या जपाचे फळ हे सहस्रपटीने अधिक मिळते. जर तुमच्या मनात एखादा कठीण संकल्प असेल तर त्याची सुरुवात करण्यासाठी किंवा त्याची फलश्रुती मिळवण्यासाठी गुरुप्रतिपदेचा हा सर्वोत्तम मुहूर्त मानला जातो. स्वामी भक्तांनो, ही माहिती फक्त स्वतःपुरती ठेव न ठेवता तुमच्या मित्र परिवाराला नक्की शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाची तरी आजची सेवा सफल होऊ शकते. स्वामींची कृपा मिळवण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, दोन फेब्रुवारीला गुरुप्रतिपदा आहे. प्रत्येकाने संकल्प करा आणि संकल्पनाच्या सिद्धीसाठी स्वामी समर्थाचा जप नक्की करा.